हॅलो, कसे आहात सगळे? मी कल्याणी तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत करते. तर आज मी सगळ्यांची फेवरेट अशी डिश बनवणार आहे, म्हणजेच पाणीपुरी. आणि पावसाळा चालू आहे तर म्हटलं चला कशाला बाहेर खायची, तर आता घरीच ट्राय करून बघूया. चला तर बघू आता कशी होते आजची पाणीपुरी आपली. आणि व्हिडिओ पूर्ण बघा, व्हिडिओला आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि बेल आयकॉनवर पण प्रेस करा, जेणेकरून माझे जे डेलीचे व्लॉग असतात ते तुम्हाला ते नक्की त्याचं नोटिफिकेशन सगळ्यात अगोदर मिळेल. चला तर आता लगेच रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी पाणीपुरीसाठी जे साहित्य लागतं त्याची सगळी तयारी करून घेतली. त्याचं मी काही व्लॉगमध्ये ॲड नाही केलं कशी तयारी करायची, कारण त्याच्यामुळं मग खूप मोठा व्लॉग झाला असता. तर इथं मी कोथिंबीर घेतलेली आहे, आपलं जे तिखट पाणी त्याच्या. तर इथं मी तिखट पाणी करण्यासाठी कोथिंबीर घेतलेली आहे, त्याच्यानंतर पुदिना घेतलेला आहे, 3 मिरच्या घेतलेल्या आहे आणि आल्याचा एक छोटा तुकडा घेतलेला आहे. आणि गोड पाणी करण्यासाठी इथं मी चिंच घेतलेली आहे, 5 ते 6 खजूरचे तुकडे घेतलेले आहे आणि गूळ घेतलेला आहे अर्धी वाटी. आणि हे सगळं चाट मसाला हे तर आपल्याला तिखट पाण्यामध्ये पण लागणार आहे आणि गोड पाण्यामध्ये पण लागणार आहे. तर मी इथं जिरेपूड घेतलेली आहे, काळं मीठ घेतलेलं आहे आणि चाट मसाला घेतला, लाल तिखट आणि हिंग आणि चवीनुसार मीठ. तर चला तर आता आपण सुरू करूया. तर इथं आपण आता सुरुवात करतोय. तर सगळ्यात आधी मी कढई घेतलेली, कढई छान गरम केली, त्याच्यामध्ये आता मी हे चिंच आणि हे खजूर टाकणार आहे आणि थोडंसं पाणी ॲड करणार आहे. तर इथे मी कढई घेतलेली आहे, कढईमध्ये आता आपण चिंच टाकणार आहोत. पडत नाही चिकट असल्यामुळे. तर हे जे काड्या वगैरे ते जे दिसतंय ना ते आपल्याला नंतर आपण जेव्हा चाळून घेऊ ना या चाळणीने, तर ते सगळं निघून जाणार आहे. त्यानंतर मी इथे खजूर घेतलेला आहे, तो आपण ॲड करणार आहोत. तर चिंच मला वाटतंय थोडीशी कमी, तर थोडीशी मी अजून ॲड करते. तर इथं मी चिंच घेतलेली आहे आणि खजूर घेतला. आता आपण याच्यामध्ये पाणी टाकणार आहोत.
थोडंसं आपल्याला पाणी टाकायचं, अजून थोडंसं लागेल. तर इथं मी पाणी टाकलं. आता आपल्याला याला 3 ते 4 मिनटं हलवायचे, जेणेकरून चिंच आणि खजूर स्मॅश होऊन जाईल. तर तुम्ही एक कुकरच्या शिट्टीमध्ये पण 1-2 शिट्ट्या घेतल्या ना कुकरच्या तरी त्याच्यामध्ये पण होऊन जाईल, पण मी इथे कढईमध्ये करते. तर तुम्ही इथे बघा मस्त असं गूळ आणि हे छान स्मॅश झाले आणि मस्त असं घट्टसरपणा आलेला आहे. आता आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि 3 ते 4 मिनिटं याला थंड होऊ द्यायचं आहे. तर तोपर्यंत आपण तिखट पाणी बनवून घेऊया, हे थंड होईपर्यंत. तर ते मी खजूर आणि चिंचेचं मिश्रण थंड होईपर्यंत आता आपण तिखट पाणी बनवणार आहोत. तर मी ते एक छोटं मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. तर आता आपल्याला त्यामध्ये कोथिंबीर, मिरची आणि आल्याचा तुकडा आणि पुदिन्याची पानं हे सगळं आणि थोडं चाट मसाला वगैरे ते सगळं मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर याच्यामध्ये मी फ्रेश असे पुदिन्याचे पानं घेतले, ते छान स्वच्छ धुवून घेतलेले आहे. त्याच्यानंतर याच्यामध्ये मी आल्याचा तुकडा टाकते छोटासा. त्याच्यानंतर आपल्या मिरच्या टाकायच्या 3 ते 4, तुम्ही चवीनुसार ॲडजस्ट करू शकता. तर मिरच्या टाकून घेतल्या आणि तो जो आपला जो चिंचेचा कोळ होता ना तर त्यातला मी थोडासा घेतला याच्यामध्ये ॲड करण्यासाठी, ज्याच्याने चव याची छान येईल. आणि त्यानंतर थोडंसं आपल्याला चाट मसाला आणि जिरेपूड आणि काळं मीठ टाकायचं यामध्ये. तरी मी इथं अर्धा चमचा चाट मसाला टाकते. त्यानंतर इथं काळं मीठ टाकते थोडंसं चिमूटभर, आणि त्यानंतर जिरेपूड टाकते अर्धा चमच्याला पण कमी. आता आपल्याला हे मिक्सरमध्ये थोडंसं पाणी टाकून वाटून घ्यायचं आहे. तर मी इथं थोडंसं पाणी टाकते. तर आता मी हे मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटून घेते. तर इथे हे असं झालंय. तर परत आपण थोडंसं फिरून घेणार आहोत. तर आता हे जे आहे ना तर मी या भांड्यामध्ये ओतून घेते. मस्त असा हिरवा कलर आलेला आहे. तर इथं आज आपण अजून छान अजून पाणी ओतून घेणार आहोत यामध्ये, म्हणजे तिखट पाणी आहे, पातळ असतं. तर तिखट पाणी आता आपलं रेडी. याच्यामध्ये आपण थोडासा गूळ घालणार आहोत आणि 5 मिनिटं आपल्याला हे बाजूला ठेवायचं आहे. आणि जेव्हा आपल्याला पाणीपुरी खायची ना तेव्हा याच्यामध्ये आपण बुंदी टाकणार आहोत.
तर हे मिश्रण आता आपल्याला मिक्सरमध्ये काढून घ्यायचं आहे, थंड झालेलं आहे. तर इथं घट्ट असा पल्प आपला तयार झालेला आहे. तर आता आपल्याला याला चाळणीने याला चाळून घ्यायचे, जेणेकरून जे बारीक बारीक याचे असतात चिंचेचे तर ते आपले हे होऊन जाईल. तर तुम्ही इथे बघू शकता मी सगळी चिंच ह्या चाळणीने चाळून घेतली आहे. आणि इथं बघा हे सगळं ज्या ह्याच्यातल्या चिंचेमधल्या तर हे आहे ते सगळं निघून गेलेलं आहे. तर हा पल्प मी कढईमध्ये काढून घेतलेला आहे. आता आपल्याला यामध्ये गूळ ॲड करायचा आहे. तर यामध्ये आपल्याला गूळ ॲड करायचा आहे आता, आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे. काही नाही, एक 2 ते 3 मिनिट. तर इथं आपल्याला गूळ टाकल्यानंतर सतत याला हलवत राहायचं आहे. बघा तुम्ही कन्सिस्टन्सी अशी पाहिजे. इथं गूळ छान मेल्ट झालेला आहे. त्यानंतर तुम्ही बघू शकता मस्त अशी कन्सिस्टन्सी आलेली आहे, खूपच छान दिसते. आता आपण याच्यामध्ये चाट मसाला आणि ते सगळे स्पायसेस ॲड करून घेऊ. तर इथं बारीक गॅस केलेला आहे. त्यानंतर याच्यामध्ये मी थोडासा हिंग टाकते आणि अर्धा चमचा तिखट टाकते थोडंसं. त्यानंतर थोडंसं काळं मीठ टाकते, अर्धा चमचा चाट मसाला टाकते आणि त्यानंतर अर्धा चमचा जिरेपूड टाकते, भाजलेल्या जिऱ्याची पूड. तर छान आपल्याला इथं हलवून घ्यायचं. तर तुम्ही बघू शकता इथं कन्सिस्टन्सी किती छान आलेली आहे. त्याला आता आपण शिजवून घेणार आहोत 2 ते 3 मिनिट मंद आचेवर. आपली चिंचेची मस्त अशी चटणी रेडी आहे. तुम्ही बघू शकता मस्त अशी कन्सिस्टन्सी आणि कलर पण खूप छान आलेला आहे. चला तर आता आपण बटाटा आलू मसाला कसा करायचा ते बघ. तर आलू मसाला बनवण्यासाठी मी इथं 3 बटाटे कुस करून घेतलेले, स्मॅश करून घेतलेले. त्यानंतर याच्यामध्ये आपल्याला 1 चमचा चाट मसाला टाकायचा आहे आणि अर्धा चमचा भाजलेल्या जिऱ्याची पूड टाकायची आहे आणि कोथिंबीर टाकायची थोडीशी. तर मी इथं चण्याचा वापर नाही केलाय कारण आमच्या घरात कोणाला आवडत नाही चणे वगैरे असं, त्याच्यामुळे ते काय मी टाकले, तुम्ही ॲड करू शकता याच्यामध्ये. आता मी याच्यामध्ये कोथिंबीर ॲड करते आणि थोडंसं आपल्याला मीठ टाकायचं आहे चवीनुसार. तर पाणीपुरीसाठी जे काही लागतं आलू मसाला, तिखट पाणी, गोड पाणी हे सगळं आपलं रेडी झालेलं आहे. चला तर आता आपण सर्विंग करूया.
तर तुम्ही इथं बघू शकता, मस्त आपलं असं छान तिखट पाणी दिसतंय. तर मला इथं काही बुंदी भेटली नाही, सो मी ते टाकली नाही. तर इथं बघा आपलं गोड पाणी आहे हे. इथं मी बारीक चिरलेला कांदा, बारीक चिरलेली शेव, आलू मसाला हे सगळं घेतलेलं आहे. आणि त्यानंतर आपल्या ह्या पुऱ्या. तर मी इथं पाणी थोडंच काढून घेतलेलं आहे, बाकीचं पाणी मी तिकडे काढून ठेवलेलं आहे. सो चला आता मी तुम्हाला दाखवते, सर्विंग करते. सो पाणीपुरी आपली रेडी आहे. चला तर आता मी तुम्हाला दाखवते कसं आपलं झालं. पुऱ्या तर मी रेडीमेडच आणलं, एवढा काही वेळ नव्हता मला करण्यासाठी पुऱ्या. तर पुऱ्यांचं पॉकेट आणलेलं आहे. तर चला तर आता तुम्हाला दाखवते मी कसं सर्विंग केलं आहे. सो पाणीपुरी आता आपली रेडी. चला तर आता आम्ही जेवू खायला बसतोय. तर इथं बघू शकता तुम्ही कशी मस्त छान अशी झाली. चला तर आता व्हिडिओ एंड करते. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणि भेटूया पुढच्या व्हिडिओ. तोपर्यंत खात राहा, मस्त राहा, स्वस्त राहा. श्री स्वामी समर्थ.